आज मी एक गोष्ट विकतोय आणि ते सांगणं मला खूप जास्त जड जात आहे. आज मी माझी dominor, माझी Angel विकत आहे. ही बाईक म्हणजे फक्त एक मशीन नव्हती, ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी राईड्स विटनेस आहे. लडाख असो, उडुपी, कर्नाटक असो किंवा केदारनाथ, जिथे मन शांत झालं, जिथे मी स्वतःला शोधलं, त्या सगळ्या रस्त्यांवर माझ्यासोबत हीच होती. पण हॉनेस्टली सांगतो, ओपन हार्ट सर्जरीनंतर मी तिला तशी चालवू शकत नाही. शरीर जे सांगतंय ते ऐकणं आता गरजेचं झालंय. Angelला ठेवायची खूप इच्छा आहे, पण फक्त पार्किंगमध्ये उभी ठेवणं आणि तिच्याकडे बघून जुने दिवस आठवणं याचा काही अर्थ नाहीये. मन अजूनही तयार नाही, पण जिद्दीने धरून ठेवलं ना, काहीच होत नाही. पुढचा चॅप्टर सुरू करण्यासाठी काही गोष्टी मागे सोडाव्या लागतात. जर कुणाला वाटत असेल की तो Angelला प्रेमाने, काळजीने आणि रिस्पेक्टने चालवेल, त्यांनीच Angel घेण्यासाठी मला DM करा. शेवटी मी एवढंच म्हणेन, thank you so much Angel, तू माझ्या आयुष्यातल्या बेस्ट राईड्स दिल्या आहेस.